मला वाटतं काय
थांब माझं रील काढ.
चला तर
चालत जाऊ नुसतं. हा, चला चालत येऊ तिकडून.
बाय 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 बाय.
फक्त मावशी ती जाळी लावली आहे.
हे इकडे बघाय
अगं मावशीने माझाच बंद चोरला, मी घेऊन गेली, तपल्याच केसाला लावला.
काय बोलली
सांगा ना कशी दिसती बकी.
राय. मी नाही हो तुमची बायको, माझ्यापेक्षा बाय छान, बाय छान दिसतीय.
अरे ती तर चांगली दिसती.
बाय दाखव,
मग आपलं सगळं चॉकलेट चॉकलेट झाले काय काय माहित बाबा काय.
बाय इकडे बघ. हा कशी दिसते सांगा आमची बाय, छान दिसतेय का?
बाय मस्त कशाची बाय अन कशाची बकी.
आमच्या दाजीला भगवानच आहे बघा की.
भगवान नाही ए, अरे हाय असे बी देखणे दिसत होते. ह्यांनी असं जे डोकं हलावलंय ना, ह्यांनी आलेत मेकअप करून.
अहो असू द्यावं असू द्यावं.
थांब इकडे बघ.
हा बरं काढा रील बिल छानपैकी.
अहो त्यांना त्या इतके मेकअप करायला आम्ही दोनशे रुपयाचा मेकअप केला तरी
चला तर आज दाजी यायच्यात आमच्या सोबत. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
काय नाही, छान आहे का नाही? चला तर हाय चिमणी.
अरे नाही ते काय गेले गेले.
हाय, चला आता जाऊया लग्नात, दाखवूया लग्न, बघूया. चला तर चाललोय गाडीत आता, बसलो इकडं ज्ञानू आहे, अनुष्का आणि आम्ही दोघं.
कुठं चालतं काही ही फुले येतो चार्जर
नऊशे रुपये चार्ज.
आम्हाला माग माग बसवले आणि
हो ओरिजिनल टाकलाय
ती एकोणीसशे सॉरी,
जोड पुढं बसली
नो ओरि
पण चार्ज लाईटीच्या पेक्षा फास्ट.
कसला
आणि इकडं डायव्हर
उठत बी नाही. काय झाले?
डायव्हर
हम्म ए लक्ष केंद्रित कर नको माझं बाई.
लक्ष केंद्रित.
हा काय होतं माहिती का मॅटर,
हा
पुन्हा आला दिसत नाही हाय का ना?
पण आल्या एखादं काय झाला काय कुठं ना, एक तर सगळेजण बसलो या.
मग काय
झालं कोणाचं ध्यान कशावर कोणाचं ध्यान कशावर, देवा परमेश्वरा लय अवघड आहे.
बरोबर आहे की.
मग काय
चला चाललोय आता. चला अण्णा हाय बाहेर आपला.
इस्टेटील वारीस नको. अन्य आहे अन्य आहे.
काय एस्टेट जणू काय ब- आता माझ्या तोंडाला येतं या.
दहा बारा कोटीची इस्टेट आपली.
अरे ते बंगला हे बांधलाय त्यात कुणी राहायचं?
हो फालतू बाया नुसतं हे.
फालतो काय खरं.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं कुठं काय नाही.
काय नाही होय.
नीट ठोका.
परत येतं
पोचलो कार्यालयात छानपैकी. हळदी झाल्या पार, हळदी संपल्या आता.
संपलं आता आपण इतका लेट जा तो फोटोशूट चाललाय जा दाखव.
फोटोशूट चाललंय. ह्या फुलवरी बाई येत, नवर नवरदेवाच्या बहिणी इथं ह्या.
नमस्कार.
हा छान दिसताय.
Thank you. नाही जेवायचं.
हा जेवायचं वरमाय येत, वरमाय वरमाय येत. काय म्हणता? आमच्या दोघीचा हा वरमायचा माझी परत कुठं छान छान छान.
कसं आहे?
आत्या पण आल्या तिथं, आमच्या आत्या अगोदर आल्या. हा मी अगोदर आले. चला तर हळदी ही झाल्या आता.
या.
आत्याने मेकअप केलाय आमच्या.
हा, छान दिसते आत्या. आत्या तर अं, चाललंय आता नवरीचं आवरायचं चाललंय. लग्न उशिराच धरले, अडीचचं लग्न धरलंय का?
मस्त वाजल्यात आता. किती वाजल्यात? एक वाजत आले.
एक वाजले. चला तर आता पोटा पाण्याचं बघ.
चला.
आमचे मामा आहे का नाही?
हम्म, नवरीच्या मामा
हा, आमचे नाना आले ते सगळे. आता दाखवते कोण कोण आले आहे का नाही? घरी यायचंय बरं का.
येणार की आता नाही, नंतर निवांत.
हा, मग नंतर नाही. तिकडे आई आली आमची. आई, जेवण केलं का?
घरनं जेवून आले.
आता जेव.
आता नका केलं.
थोड्या वेळाने जेवायचं, मी नाश्ता खाल्ला. बर, बोला आता. येईन येईन तुम्ही. लई नाही जेवणार. इकडे बघूया कोण कोण आले. हाय तर सगळे हाय तर. आमच्या आत्या पुण्याच्या आणि ह्या पण आत्याच आहेत ह्या ह्याच्या पंधऱ्याच्या हाय का नाही? आणि आमच्या आंटी.
आंटीला काय सगळे ओळखतात, सगळ्यांच्या व्हिडिओ मध्ये असते आंटी.
हा, सगळे आले ते इथं गोजूबावीची. काय म्हणता मग, जेवण झालं का?
जेवण आता आलोय, हळद लावली, तिकडंच आलोय नवरीच्या रूम मध्ये. थोड्या वेळाने जेवायचं निवांत.
बर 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 बर, असू द्या असू द्या. चला तर आमच्या वहिनी बाय कुठे ते?
वहिनी, व्हिडिओ काढला आमचा, कुठं गायब झाल्या काय माहिती.
हा, गेले ना. हा. कोण कोण आले आत्या? एकटंच आला
यायचे त्या.
आज.
आणि मग भाऊ कुठं आहेत? नाही घरी.
हे आमच्या वहिनी बाय. काय म्हणता?
काय नाही.
चला हा. चला तर आमच्या वहिनी बाय काय म्हणता?
चला, काय नाही, आलो आवरलं. आईची पिन राहिली ती करायची. आईचं, मोठ्या आईचं, सगळ्यांचं आवरून दिलं तर जायचं बाहेर गेलं की बिनगुरी मध्ये बसायला.
हा, बिनगुरी बिनगुरी बसायला.
<laughs> मग काय.
बर बर बर, असू द्या.
चला हा.
चला, बाय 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 बाय.
हाय शुभ्रा, शुभा.
तुझ्याच नादात या. ए हाय
आम्ही आयाराव नाही.
हाय आराम नाही का तुम्ही?
नाही, आम्ही आयाराव नाही. मग तुला वाटत आम्ही बी असं जायचं की बरोबर.
बर, बसल्या ते असे.
बाळा इकडे की तुला कुठं जाऊ तिकडे.